लक्ष्मी फाटा सांगलवाडी सांगली इस्लामपूर रोडवरील स्टीलचा हातगाडा आणि शेतातील शेडवरील स्टेरिओ अँप्लिफायर आणि लोखंडी कुळव असा एकूण 57,000चा मुद्देमाल चोरून नेला आहे. या प्रकरणी संजय कल्लप्पा टकुडगे वय 44 राहणार जमादार गल्ली तुंग यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचा वडापाव नाश्ता सेंटरचा व्यवसाय आहे. ते त्यांचा स्टीलचा हातगाडा लक्ष्मी फाटा सांगलवाडी सांगली इस्लामपूर रोडवर अनुयश हॉटेलजवळ लावून व्यवसाय करतात. रात्री तो स्टीलचा गाडा त्याच ठिकाणी लावून घरी निघून जातात. शुक्रवारी रात्री नेहमीप्रमाणे रात्री 8:30 वाजता गाडी बंद करून घरी निघून गेले. त्याच रात्री कुणीतरी अज्ञात चोरट्यानं फिर्यादी यांचा 50,000 रुपये किमतीचा स्टीलचा हातगाडा तसेच फिर्यादी यांच्याप्रमाणेच फिर्यादीच्या हातगाड्यासमोरच्या असलेल्या साक्षीदार संजय जयवंत पाटील वय 48 राहणार दत्तचौक सांगलीवाडी यांच्या शेतातील शेडवर पक्षी उडवण्यासाठी लावलेला स्टेरिओ आणि अँप्लिफायर तसेच शेती कामासाठी वापरात असलेला एक लोखंडी कुळव असा एकूण 57,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला आहे. शनिवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हातगाड्यावर आले असता चोरीचा प्रकार उघड झाला. या प्रकरणी फिर्यादी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.